matanrassa, matan greavy, वा वा वा, मस्त झाली आहे भाजी आणि एवढी झणझणीत झाली आहे. याला तुम्ही भाकरीसोबत, गरमागरम भाकरीसोबत, छान चपातीसोबत, छान गरम गरम भातासोबत एक नंबर लागते. भाकर छान तुकडे करून छान कालवून एक नंबर लागते ही भाजी. तर चला रेसिपी बघूया. चला मटणाची भाजी करायची आहे म्हणजे मटण लागेल, तर मटणाला छान धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 पाण्याने. तर हे अर्धा ते पाऊण किलोच्या जवळपास मटण आहे. याला छान स्वच्छ धुवून घेतलं. आता आपल्याला याला पहिल्यांदा बॉईल करायचं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये एक टमाटर टाकलेलं आहे चिरून, नंतर 2 हिरवी मिरची, 2 कांदे छोटे लांब स्लाइस केलेले आणि मग थोडंसं मीठ किंचित थोडं टाका म्हणजे आपल्याला ते सूपमध्ये उतरलं पाहिजे. आणि मग 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या छान ठेचून घ्यायच्या खलबत्त्याने आणि त्या टाकून द्यायच्या. आणि भरपूर अशी कोथिंबीर किंवा कोथिंबीरीच्या दांड्या असतील तरी चालेल, छान फ्लेवर उतरतो त्याचा. आणि अशा प्रकारे आता थोडंसं बिलकुल पाणी टाकायचं आहे, एकदम नाही म्हणजे जे वरती कुकरच्या शिट्टीवर वरती वेस्टेज नाही गेलं पाहिजे, त्याच्यामुळे खाली बुडाला टाकायचं आणि थोडंसं मटण डुबेल एवढं आणि छान हलवून घ्यायचं आणि कुकर लावून गॅसवर ठेवून 3 शिट्ट्या आणायच्या फुल पॉवरवर आणि नंतर मग मीडियम किंवा लो फ्लेमवर 2 शिट्ट्या येऊ द्यायच्या. तुम्हाला जेवढं घ्यायच्या आहेत तेवढ्या तुम्ही घेऊ शकता. नंतर मग आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी आपण घेतलं आहे थोडं खोबरं आणि 2 कांदे. गॅसवर अशा प्रकारची जाळी ठेवून छान अशा प्रकारे थोडं थोडं भाजून घ्यायचं. आता एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये गरम मसाल्यामध्ये 2 मिरे, 2 लवंग, थोडीशी जावित्री, मोठी विलायची आणि थोडासा कलमीचा तुकडा अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि नंतर मग त्याच पॉटमध्ये आपल्याला थोडे धनिया जे आहे साबूत धनिया किंचित थोडे असे घ्यायचे, बस एखादी चम्मच पोहे खायच्या चम्मचनी बस तसे घ्यायचे आहेत आणि ते पण आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचे. आता जे आपण कांदे आणि खोबरं शिजवून घेतलेलं होतं थोडं गॅसवर, तर त्याला खोबऱ्याला जे आहे थोडं ठेचून घ्यायचं आहे खलबत्त्यांनी किंवा कशा पावशीने सुद्धा तुम्ही चिरून घेऊ शकता खलबत्ता नसेल तर, आणि म्हणजे मिक्सरमध्ये ते व्यवस्थित ग्राइंड झालं पाहिजे म्हणून. आता जे कांदे शिजवून घेतले होते 2, त्यालासुद्धा जे आहे कापून घ्यायचे. 2-2 स्लाईस केले तरी होतील, कारण की ते नरमच होऊन जातात, त्याच्यामुळे 2-2 स्लाईस करायचे आणि टाकून द्यायचे मिक्सरच्या पॉटमध्ये.
बघू शकता. आणि आता याला करायचं आहे ग्राइंड. बघू शकता अशा प्रकारची झालेली आहे, पण याला आपल्याला पुन्हा फाईन करायची आहे थोडी, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकून पुन्हा आपण थोडी म्हणजे नरम अशी ग्रेव्ही करून घेऊ. पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारची आपल्याला ग्रेव्ही म्हणजे पाहिजे. आणि आता आपल्याला आपलं इकडे मटण पण शिजलेलं आहे, तर ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं. बापरे, टाकल्याबरोबर एवढा जबरदस्त सुगंध आलेला आहे. बघू शकता पाणी पण 2 वाट्या वगैरे ते रस्सा असेल, सूप असेल. आता तोच कुकर गॅसवर ठेवायचा आणि त्याच्यामध्ये तेल तापवायचं आहे. एक तेजपान टाकलेला आहे आणि कांदा थोडा, जास्त नाही, एक छोटा कांदा वगैरे टाकलेला. त्याला छान नरम किंवा पिंकिश कलर येऊ द्यायचा, तोपर्यंत त्याला फ्राय करत राहायचं, म्हणजे 1 ते 2 मिनटं त्याला परतत राहायचं आहे. पहिल्यांदा तेजपान टाकलं होतं स्टार्टिंगला, नंतर मग कांदा टाकलेला आहे एक, आणि त्याला शिजू दिलं, परतून घेतलं 1 ते 2 मिनटं. नंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकायची 2 चम्मच पोहे खायच्या चम्मचनी. छान त्याला जे आहे परतून घ्यायचं, त्याचा सुगंध येतपर्यंत मस्त असं मंद आचेवर छानपैकी असं त्याला परतून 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 घ्यायचं बढियापैकी. जेव्हा आपले मसाले चांगले शिजतील ना तेव्हाच मस्त अशी भाजी होईल. आता जो आपण कांदे खोबरं वगैरे भाजून जो मसाला मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला होता तो मसाला टाकून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला चांगला 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचा आहे. हे सूप दिसत आहे ना तुम्हाला, हे मुलांनी तर पूर्ण पिऊन घेतलं प्लेटमध्ये काढू काढू. आणि बस मटण. आता आपला इकडे मसाला पण झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. म्हणजे कसं आहे, छान मस्त असं फ्लेवर उतरतो. तुम्ही अशी भाजी करून बघा, खूप जबरदस्त अशी भाजी होते. तर मस्त कोथिंबीर टाकायची हिरवी, छान त्याला परतून घ्यायचं आणि 1 मिनटात परतल्यानंतर थोडीशी म्हणजे 1 चम्मच हळद, तुमच्या स्वादानुसार तुम्ही तिखट टाका. इथे 3 चमचे मी तिखट टाकलेलं आहे आणि 2 चमचे धनिया पावडर टाकलेलं आहे. तुम्हाला जसं म्हणजे तिखट वगैरे जसं पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. तिखट पाहिजे कोणाला, कमी तिखट पाहिजे, अशा प्रकारे छान त्याला 1 ते 2 मिनटं पुन्हा परतून घ्यायचं. बिलकुल मंद आचेवर शिजवायचे हे मसाले सगळे. थोडा वेळ लागतो पण खूप जबरदस्त भाजी होते. आणि जर तुम्ही मसाले चांगले शिजवले ना तर भाजी खूप छान होते. मसाले शिजले पाहिजे छान, त्याचा फ्लेवर उतरलेला पाहिजे. आता आपल्याला टाकायचा इथे गरम मसाला, म्हणजे तुम्ही कोणता पण घेऊ शकता, सावजी मटण मसाला, गरम मसाला, कोणता पण, फक्त तो पण टाकायचा थोडा, अर्धा चम्मच वगैरे बस. कारण की आधीच ऑलरेडी मसाले झालेले आहेत, त्याच्यामुळे एकदम मसाला मसाला वाटेल भाजीमध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे आणि मग आपलं जे शिजलेलं मटण होतं ते घ्यायचं आहे आणि मस्तपैकी असं छान मसाल्यामध्ये शिजू द्यायचं आहे. कारण की आधीच शिजवलेलं आहे आपण, तर ते आता थोडंसं मसाल्यामध्ये छान मस्त असं परतून घ्या.
आणि आता टाकून घ्यायचं आहे मीठ. मीठ कसं आहे, आपण आधी ते सूप बनवताना किंवा ते शिजवताना टाकलेलं होतं, म्हणून आता थोडंसं व्यवस्थित टाका, म्हणजे आपल्याला वरून घेता येईल किंवा थोडं खारट नाही झालं पाहिजे या हिशोबाने टाका. आता छान त्याला मस्त असं तेलामध्येच मुरू देऊ आपण. तर जे मिक्सरमध्ये ग्राइंड केलेलं होतं त्याला धुवून वगैरे हे रस्सा ठेवलेला आणि बघू शकता 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर अशा प्रकारे उकळून घेतलं तर मस्तपैकी थोडंसं तेल सुटलेलं होतं. आता जे पाणी ठेवलं होतं वरती तेच पाणी थोडंसं सोडून द्यायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे कसं की आपला मसालासुद्धा जळणार नाही आणि आपली भाजीसुद्धा मस्त अशी मसाल्यामध्ये जे आहे होईल. तर आता याला छान पुन्हा झाकून ठेवायचं. आता हे जे वरती ठेवलेलं आहे वाटं त्याच्यामध्ये पुन्हा पाणी टाकायचं, म्हणजे आपलं वाटं जे आहे पाणी जे आहे गरम होईल आणि खालून भाजीसुद्धा लागणार नाही. म्हणजे ती मंद बिलकुल कमी फ्लेमवर शिजू द्यायची, मसाल्यामध्ये होऊ द्यायची. आणि एकदाचं पाणी गरम झालं की 5 मिनिटांनी वगैरे तुम्ही टाकू शकता. इकडे भाकर पण सुद्धा तयार होऊन राहिलेली आहे. आता बघू शकता अशा प्रकारे झालेलं. आता हे पाणी जे आहे आपण याच्यामध्ये सोडून देऊ बस, कारण की मटण आपलं ऑलमोस्ट शिजलेलं आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे कसं आहे, या अशा भाज्यांमध्ये जे आहे ना पाणी गरमच सोडा, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे, त्याचा जो काय म्हणतात त्याचा सुगंध आहे किंवा त्याची जी टेस्ट आहे ना अजून वाढते. त्याच्यामुळे गरम पाणी सोडण्याचा प्रयत्न करा. मी भाजी चाखून बघितली, सगळं बरोबर आहे, मीठ तिखट मस्त झालेली आहे. आता याला पुन्हा झाकून अशाच प्रकारे थोडं मीडियम फ्लेम करा या वेळेवर, कारण की भाजी आपल्याला पहिले शिजलेली आहे, त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवर तुम्ही शिजू द्या. आता याला पुन्हा 5 मिनिट आपण 5 ते 7 मिनिट, साधारण 5 मिनिट ठीक आहे, 5 मिनिटं आपण बघू आणि 5 मिनिटानंतर बघू शकता. बघा अशी झालेली आहे, खूप मस्त भाजी आपली ऑलमोस्ट तयार आहे. बस आता याला छान सर्व करायची आणि कोथिंबीर टाकून मस्तपैकी एक नंबर अशा प्रकारे भाजी करायची. एकदम सोप्या पद्धतीने सूपही प्यायला जाते आणि भाजी पण वा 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 टाकल्यानंतरच त्याचा सुगंध एवढा येऊन राहिलेला. याला मस्त तुम्ही या भाजीचा रस्सा, भाकर आणि मस्त असं कालवून खाऊ शकता आणि मस्त पोळीसोबत भाताबरोबर एक नंबर अशी लागते. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही मला फेसबुक पेजवर फॉलोसुद्धा करू शकता. तर video like, share and subscribe and एक नंबर झाली भाजी, वा वा वा. चला.